West direction. आजचा आपला विषय आहे पश्चिम दिशा. पश्चिम दिशा म्हणजेच वेस्ट डायरेक्शन. ही दिशा प्रॉफिट आणि गेन्सची दिशा आहे. प्रॉफिट म्हणजे फायदा, गेन्स म्हणजे प्राप्ती. आपल्या इच्छा प्राप्तीची, इच्छापूर्तीची दिशा. आपल्याला जी गोष्ट प्राप्त करून घ्यायची आहे त्याचीच ही दिशा आहे. तसंच आपण जे काम करतो त्या कामाचे त्या कामाचा फायदा आपल्याला मिळवून देणारीच ही दिशा आहे. या दिशेचा रंग सफेद आहे, ग्रे आहे, आकार गोल आहे, धातू लोखंड आहे. पश्चिम दिशा ही आकाश तत्वाची दिशा आहे. या दिशेचे संतुलन चांगले ठेवण्यासाठी आपल्या घरात या दिशेला अग्नितत्व, वायुतत्व यायला देऊ नका, कारण हे या तत्वाचे शत्रुतत्व आहे, म्हणजे शत्रूच आहेत. पश्चिम दिशेला अग्नितत्वाचा लाल रंग, किचन, त्रिकोणी शेप, तांब, कॉपर, गॅस बर्नर, हीटर यायला देऊ नका. त्यामुळे काय होतं, पश्चिम दिशा असंतुलित होते, तिकडे दोष निर्माण होतात आणि मग काय होणार, प्रॉफिट आणि गेन्स आपल्याला मिळणार नाही, म्हणजेच फायदा आणि प्राप्ती, इच्छापूर्ती होत नाही. म्हणून हे सगळं तिकडे यायला देऊ नका. वायू तत्वाचं सुद्धा रेक्टँग्युलर शेप म्हणजेच आयताकृती शेप, हिरवा रंग, स्टेनलेस स्टील, झाडे, कुंड्या, लाकडाचा ढीग या ठिकाणी यायला देऊ नका. हे सुद्धा या ठिकाणचं शत्रुतत्व आहे. म्हणजे वायुतत्व हे पश्चिम दिशेचं म्हणजेच आकाश तत्वाचं शत्रुतत्व असल्याने तिथे ते यायला देऊ नका. नाहीतर काय होणार, पश्चिम दिशेला जर हे शत्रुतत्व ठेवले तर असंतुलित होणार पश्चिम दिशा आणि फायदा आणि गेन्स प्राप्ती होणार नाही. मुख्य म्हणजे काय आहे मी तुम्हाला सांगतो. पश्चिम दिशा आपल्याला आपल्या आयुष्यात फायदा आणि प्राप्ती मिळवून देते. जी गोष्ट प्राप्त करायची आहे ती गोष्ट आपल्याला पश्चिम दिशा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मिळवून देते. तर या दिशेचं मुख्य बिघडण्याचं कारण काय आहे ते सांगतो. त्या ठिकाणी टॉयलेट सीट यायला देऊ नका. टॉयलेट सीट तर घरात कुठेच यायला द्यायचीच नसते, पण जर पश्चिम दिशेला तुम्ही जाणून बुजून टॉयलेट सीट बनवलीच तर काय होणार, टॉयलेट सीटचं पर्पज काय आहे, हेतू काय आहे, त्यामध्ये येणारे सगळं काही ते डिस्पोज करते. मग अख्खा टॉयलेट सीट जर पश्चिम दिशेला जर आला तर तो काय करणार, आपला फायदा डिस्पोज करणार. त्याचबरोबर आपल्याला जे प्राप्त करून घ्यायचं आहे ना, ते प्राप्त करून घ्यायचं असलेलं ध्येयसुद्धा डिस्पोज करणार. आणि हातातोंडाशी आलेला घास हातापर्यंत जरी येत असेल ना तरी ते सुद्धा डिस्पोज करणार. म्हणजे समजा एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी एखादा माणूस आपल्याला ती गोष्ट द्यायला आला तर तरी काय होणार, पश्चिम दिशेला जर टॉयलेट सीट आहे ना, मग काय होतं, ती देणारा माणूस पण मग ती गोष्ट देत नाही. म्हणूनच पश्चिम दिशेला टॉयलेट सीट बनवूच नका. फ्लॅट सिस्टीममध्ये कसं, टॉयलेट सीट कुठे पण आली तरी आपल्याला ती मान्य करून घ्यावी लागते. पण समजा टॉयलेट सीट जर वेस्ट दिशेला आली असेल ना, तर त्याच्या चारी बाजूनी म्हणजे त्याच्या भोवताली सफेद रंगाच्या टेपनी, चार इंचाच्या टेपनी रिंगण घाला. रिंगण म्हणजे बॉर्डर लाईन करून ठेवा. आणि वेस्टर्न टॉयलेट असेल तर तिन्ही बाजूनी रिंगण घालायचं असतं, म्हणजे भिंतीपासून दुसऱ्या भिंतीपर्यंत टोक आलं पाहिजे, म्हणजेच त्यालासुद्धा बॉर्डर करा, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी त्यातून बाहेर येणार नाही. विनेलची सफेद स्ट्रीप जर तुम्ही म्हणजे विनेलची सफेद रंगाची टेप जर लावायची नसेल तर सरळ काय करा, आयर्न स्ट्रीप मिळते. आयर्न स्ट्रीप जरी तुम्ही बॉर्डर लाईननी लावली टॉयलेट सीटच्या तरी चालेल. आणि मग त्यामुळे काय होणार, टॉयलेटचे नकारात्मक प्रभाव आपल्याला आपल्या आयुष्यात जाणवणार नाही. वेस्ट डायरेक्शनच्या टॉयलेटला लावायचे, नाही तर तुम्ही दुसरे कुठच्या पण टॉयलेटला लावला तर त्याला तिकडची रेमेडी चालणार नाही. या दिशेचा रंग कोणता आहे? सफेद आणि ग्रे. कोणत्याही रंगाची टेप आपण टॉयलेटच्या भोवती चार इंचाची लावली तरी चालेल. आणि धातू लोखंड आहे म्हणून मी लोखंडाच्या धातूची स्ट्रीप बोललो, म्हणजेच आयर्न स्ट्रीप बोललो. आणि हे फक्त वेस्ट डायरेक्शनसाठीच रेमेडी आहे टॉयलेट सीटची. वॉशिंग मशीन जर या दिशेला आपण ठेवली असेल तर काय होतं, वॉशिंग मशीन काय करतं, वॉशिंग मशीन कपडे वॉश करते, म्हणजेच वॉश करणं हे तिचं पर्पज आहे. पण मग काय काय वॉश करणार ती, आपला फायदासुद्धा वॉश करणार, प्राप्तीसुद्धा वॉश करणार, म्हणून तीसुद्धा वेस्ट डायरेक्शनला ठेवू नये. पण जर तिथेच ठेवायला जागाच आपल्या घरात तिथेच असेल तर मग मी उपाय पण सांगतो. त्याच्या खाली आहे ना सफेद रंगाचा विनेल, जेवढी जागा त्यांनी व्यापली आहे वॉशिंग मशीननी तेवढ्या जागेपुरता बरोबर लावायचा, नाहीतर मॅट लावा सफेद रंगाचा, ग्रे रंगाचा मॅट लावा तरी चालतो. आणि सफेद रंगाच्या कपड्यांनी, ग्रे रंगाच्या कपड्यांनी ती वॉशिंग मशीन झाकून ठेवा, म्हणजे तिचे पण निगेटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवणार नाही. वॉशिंग मशीनवरती रंग जो आता सांगितला सफेद आणि ग्रे कलरच्या कपड्याने झाकून ठेवायची, हे फक्त वेस्ट डायरेक्शनच्या वॉशिंग मशीनवरती करायला सांगितलं आहे. आणि का सांगितलं आहे, ते बॅलेन्स करण्यासाठी, म्हणजे वॉशिंग मशीन तिथे ठेवल्यानंतर तिचे निगेटिव्ह प्रभाव तुमच्या आयुष्यात जाणवू नये म्हणून सांगितलं आहे. पश्चिम दिशेला मग आपण करायचं तरी काय, पश्चिम दिशेला आपला शयनकक्ष, बेडरूम बनवा. तिथे असलेला बेडरूम आपल्याला चांगले अनुभव देतो, फायदा देतो, प्राप्ती देतो. तसंच आपल्या आयुष्यात जे आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहेत ना, ती प्रॉपर्टीचे पेपर ठेवा, फोटो ठेवा, मग बघा त्या गोष्टी आपल्याला सहजरित्या कधी प्राप्त झाल्या हे आपल्याला हळूहळू समजेल, पण तिथे वस्तू ठेवल्यामुळेच आपल्याला ती गोष्ट प्राप्त होते. पश्चिम दिशेला जर बेडरूम बनवला असेल ना तर तुम्ही तिकडे सोफ्यावरती लाल रंगाच्या, हिरव्या रंगाच्या चादरी घालू नका, ते विरोधी रंग आहेत. म्हणजे लाल रंग अग्नितत्व, हिरवा रंग वायुतत्व, तिकडचं शत्रू आहे आकाशतत्वाचं, म्हणून ते तिथे ठेवलं लाल आणि हिरवा रंग तर फायदा पण नाही होणार आणि प्रॉफिट्स पण नाही होणार. तिथे cream colour, light cream colour, सफेद कलर, ग्रे कलर लाईट ग्रे कलर वापरा. या दिशेला तिजोरी जरी ठेवली ना तरी चालेल, किचन बनवलं तरी चालतं. पण किचन कसं बनवायचं, गॅस शेगडीखाली पिवळ्या रंगाचा मार्बल मिळतो, तो बरोबर गॅस शेगडीखाली ठेवायचा, जेणेकरून गॅस शेगडी आणि किचनमध्ये बॅलन्स निर्माण होऊन वेस्ट डायरेक्शन संतुलित होते. पश्चिम दिशेला जर किचन बनवायचा विचार असेल तर त्या ठिकाणी लाल रंगाचा किचनचा ओटा, हिरव्या रंगाचा किचनचा ओटा बनवू नका. आणि ज्यांचा आधीपासूनच लाल आणि हिरव्या रंगाचा किचनचा ओटा आहे त्यांनी पश्चिम दिशेचं शेगडी बॅलन्स करण्यासाठी, पश्चिम दिशा बॅलन्स करण्यासाठी त्या ठिकाणी शेगडीच्या खाली पिवळ्या रंगाचा बरोबर त्या ठिकाणी विनेल लावा किंवा त्या ठिकाणी पिवळ्या रंगाचा मार्बल लावा, शेगडीच्या खालीच आला पाहिजे, तरच पश्चिम दिशा बॅलन्स होऊन गेन्स मिळवून देणार पश्चिम दिशेची शेगडीसुद्धा. पश्चिम दिशेला देवारा लावला तरी चालेल, पूजाघर बनवलं तरी चालेल. का तर पश्चिम दिशा ही आपल्याला फायदा आणि प्राप्ती मिळवून देते. म्हणून आपल्या मनातलं आपण कोणाला सांगतो, देवाला सांगतो ना, तेव्हा देवारा त्या ठिकाणी असेल तेव्हा आपण काय करतो, आपल्या मनातली इच्छा पूर्ण कर म्हणून देवाला सांगतो, फायदा मिळवून दे देवाला सांगतो, प्राप्ती करून दे देवाला सांगतो. म्हणून पश्चिम दिशेला देवारा चांगला आणि त्या ठिकाणी लाल आणि हिरवा रंग यायला द्यायचा नाही. हां, देवाऱ्यात हळद कुंकू येतं तेवढं चालेल, पण मुद्दामून त्या ठिकाणी लाल रंगाचं वस्त्र वापरू नका. क्रीम लाईट क्रीम कलरचं व वस्त्र वापरलं तरीसुद्धा चालेल. पश्चिम दिशेच्या देवाऱ्यात पितळीचा दिवा, पितळीचा निरंजन त्याच्यामध्ये आपण ज्योत पेटवली तरी चालते. पितळेमध्ये अग्नितत्व बॅलेन्स होतं. पिवळा रंग असतो ना, पितळ म्हणजेच ब्रास, ब्रासचा दिवा आपण त्या ठिकाणी देवाऱ्यात लावला तरी चालेल. लहान मुलांनी अभ्यासाला या ठिकाणी बसलं तरी चालेल. लवकरात लवकर त्या मुलांना त्या वहीतलं पुस्तकातलं ज्ञान मनामध्ये प्राप्त होण्यास मदत होते. त्याचबरोबर एखादा व्यवसाय कसा आपल्याला करायचा आहे त्याचं पण नॉलेज आपण ह्या ठिकाणी बसून मिळवलं तरीसुद्धा चालतो. वेस्ट डायरेक्शन ही आपल्या इच्छापूर्तीची पण डायरेक्शन आहे, म्हणजेच पश्चिम दिशा आपली इच्छा पूर्ण करते. म्हणून काय करायचं, पिवळ्या रंगाचा चौरसाकृती आ कागद घ्या, पेपर घ्या, त्याच्यावरती आपली इच्छा व्यक्त करा, म्हणजेच लिहा, चांगली इच्छा लिहा, वाईट इच्छा कोणाबद्दल वाईट लिहू नका, फक्त चांगली इच्छा लिहा. प्राप्त करून घ्यायची आहे ना जी इच्छा ती त्याच्यात लिहा, मग ती गोष्ट आपल्याला लवकरात लवकर प्राप्त करून देणार वेस्ट डायरेक्शन. त्या वेस्ट डायरेक्शनचा फायदा याच पद्धतीने घेऊ शकतो.
पण वेस्ट डायरेक्शनला हे कागद आपण पिवळ्या रंगाच्या चौरस कागदावर केव्हा लिहायचं? जेव्हा वेस्ट डायरेक्शन आपण पूर्णपणे संतुलित करू तेव्हाच करायचं. असंतुलित असेल तेव्हा मुद्दामून लिहिलात तर ती डायरेक्शन इच्छा पूर्ण करणार नाही. पू-, पहिला ती पूर्ण बॅलेन्स करा आणि मगच इच्छापूर्तीसाठी पिवळ्या रंगाच्या चौरस आकृती पेपरवरती इच्छा लिहायची आणि मगच ती इच्छा पूर्ण होणार. वेस्ट डायरेक्शन असंतुलित कधी होतं? हिरवा रंग, लाल रंग, वायुतत्व, त्याचबरोबर त्या ठिकाणी अग्नितत्व आलं तर असंतुलित होतं, टॉयलेट आलं तर असंतुलित होतं. तर हे सगळं तिकडे आलं असेल तर आपल्याला फायदा आणि प्राप्ती होत नाही. आणि त्याच्याबद्दल मी सगळं आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपाय पण सांगितले आहेत आणि त्या गोष्टी पण त्या ठिकाणी ठेवू नका, मग वेस्ट डायरेक्शन संतुलित होईल आणि आपल्या आयुष्यात फायदा आणि प्राप्ती नक्की मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.